पायल, आज आपण Bhandari mejvaniमध्ये बनवूया shirode नारळाच्यादुधातले. ही दुधाची वाटी आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, दोनशे ग्राम गूळ, दहा काजू आणि दहा बदामाची पावडर आणि हे जायफळ आणि वेलची पावडर आणि हे पिस्ताचे काप आणि चारोळी. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी आणि थोडंसं दूध. ह्या दुधामध्ये आपण घालूया आता तीन चमची साजूक तूप. त्याच्यानंतर घालूया काजू आणि बदाम याची पेस्ट पावडर. सारखं ढवळून घ्यायचं. आता त्याच्यात घालूया आपण तांदळाचं पीठ. हे शिरोडी shirode पारंपरिक पद्धतीचे आहेत. ज्यावेळी लेकी सुना गरोदर राहतात, सातव्या महिन्याच्या सातव्या महिन्याची ओटी भरतात, त्यावेळी हे आवर्जून करतात. आणि श्रावण महिन्यात कोणत्याही सोमवारी किंवा खूपच पाऊस लागला तर मग हे असे घरी करून खातात. ही जुनी पद्धत आहे. वाफाळासाठी झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. आता हे त्याच्यासाठी रस्सा बनवण्यासाठी नारळाचं दूध काढून ते एक लिटर एवढं करून घेतलेलं आहे. दोन चमचे साजूक तूप घालूया. नारळाच्या दुधाला उकळ आलेले, त्याच्यात घालूया गूळ. आता हे दूध, नारळाचं दूध उकळून झालेलं आहे, त्याच्यात आपण टाकूया चारोळी, पिस्त्याचे काप, त्याच्यानंतर हे जायफळ आणि वेलची पूड. उकड घेऊन केले ना त्याचे हे गोळे. shirode हे आमची भंडारी पद्धत आहे, पहिल्यापासून जुनी पारंपरिक. याला उकळ येऊ दे. पीठ तर आधी शिजलेलंच असतं आणि काजू बदाम याच्यात वाटून घातलेले आहेत, त्यामुळे असे कापून घातलेले नाहीत काप करून. आता हे आपले shirode तयार झालेले आहेत, हे काढून घेऊया. हे shirode खाण्यासाठी तयार झालेले आहेत.